कसला समर्थ रामदास? काय समर्थपणा दाखवलाय? लग्न मंडपातून पळून गेला, हा काय समर्थपणा आहे का रामदासाचा? रामदास हा जातीवादी व्यक्ती होता, वर्णव्यवस्थेचा समर्थक होता, दलिताबद्दल अत्यंत वाईट आणि आक्षेपार्ह रामदासांनी दासबोधामध्ये लिहिलेला आहे. आणि हा रामदास कधी संत नव्हता, हा महाराष्ट्रातला जंत आहे. म्हणून वारकरी संप्रदायामध्ये रामदासाला स्थान नाही. वारकरी संप्रदाय समता सांगतो, स्त्रियांचा आदर सांगतो, बुद्धिप्रामाण्यवाद सांगतो. रामदासाला बुद्धिप्रामाण्यवाद मान्य नाही, रामदासाला स्त्रियांचा सन्मान मान्य नाही, रामदासाला समता मान्य नाही. पूर्ण वारकरी संप्रदायाच्या विरोधातले विचार रामदासाचे होते. त्यामुळे रामदास हा वारकरी संप्रदायामध्ये कधीही मान्यता नसलेला हा रामदासी ब्राह्मणी व्यवस्थेचा समर्थक आहे. आणि हा रामदास म्हणजे महाराष्ट्राच्या समाजकारणातला जंत आहे, संत नव्हे. पोटामधला जंत हा शरीरासाठी अपायकारक असतो, तसं महाराष्ट्राच्या सामाजिक सांस्कृतिक वातावरणासाठी रामदास हा अपायकारक आहे, त्याला काढला पाहिजे. जसा जंत आपण औषध गोळ्या देऊन काढतो, तसा रामदास सुद्धा महाराष्ट्राच्या सामाजिक सांस्कृतिक जीवनातून हद्दपार केला पाहिजे. मुळात शिवचरित्राची महत्त्वाची जी संदर्भ साधनं आहेत त्या कोणत्याही संदर्भ साधनामध्ये रामदास आणि दादोजी कोंडदेव यांचा सा साधा नामोल्लेख देखील नाही. शिवचरित्राची अत्यंत महत्त्वाची संदर्भ साधनं जयदेव शकावली, शिवभारत, राधा माधव विलास चंपू, पर्णाल परतग्रहण आख्यान या कोणत्याही ऐतिहासिक समकालीन संदर्भ साधनामध्ये रामदासाचा आणि दादोजी कोंडदेवचा साधा नामोल्लेख देखील नाही. तरी देखील रामदास आणि दादोजी कोंडदेव शिवाजीराजांच्या गुरुस्थानी का आणतात? कारण ते दोघे ब्राह्मण आहेत. ब्राह्मण गुरु होते म्हणून शिवाजी मोठे झाले, अन्यथा जमणं जमलं नसतं. शिवरायांच्या वैश्विक कार्याचं श्रेय सनातनी व्यवस्थेकडे जावं आणि इथल्या कष्टकरी श्रमकरी शेतकरी बहुजन समाजाला गुलाम बनवता यावं यासाठी जाणीवपूर्वक रामदास आणि दादोजी कोंडदेव गुरुस्थानी आणलेले आहेत. महत्त्वाचे इतिहास अभ्यासक विशेषतः कृष्णाजी अर्जुन केळुसकर, सेतू माधव पगडी, वासी बेंद्रे, त्र्यंबक शंकर शेजवलकर, डॉक्टर जयसिंगराव पवार, चंद्रशेखर शिखरे या सगळ्या इतिहास अभ्यासकांनी रामदास आणि दादोजी कोंडदेव गुरु, मार्गदर्शक, शिक्षक नव्हते हे सिद्ध केलेलं आहे. आणि विशेषतः महात्मा ज्योतिराव फुले म्हणाले, ज्या पद्धतीनं माशाला पोहायला शिकायची गरज नसते, तो उत्स्फूर्तपणे पाण्यामध्ये पोहायला शिकतो, तसं ज्या शिवाजीराजांच्या पिढ्यानपिढ्या तलवार चालवतात, आईसुद्धा युद्धकलेमध्ये निपुण आहेत, तर त्या शिवाजीराजांना कुठल्या रामदासांनी किंवा दादोजी कोंडदेवांनी शिकवायची गरज नव्हती. शाहीर अमर शेखांनी तर सांगितलं, पेरावतेचं पीक येत जगाची रीत नवं नाही त्यात, शहाजींनी पराक्रम पेरला, शिवाजी सर्जा उतरला, मराठ्यांचा भाग्योदय झाला, आला आला शिवाजी आला, अरुणोदय झाला, लाल जनतेला जिजाईनं दिला.